नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी आता आपला मित्र Uday lad घेऊन आलाय अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल माझी शेतीवर करतो आता खूप खूप स्वागत. शेतकरी मित्रांनो, आपण सर्वांनी थंबनेल पाहितलं आणि आपण सर्वांनी टायटल सुद्धा वाचले. राज्यातील व देशातील सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांच्या मनातील सध्याचा हा लाख मोलाचा सवाल, ज्या सवालाच्या अनुसार आता तीस सप्टेंबर पर्यंत देशांतर्गत बाजारामध्ये अखेर किती वाढणार कांद्याचा बाजारभाव. जसा हा सवाल तुमच्या मनात निर्माण झालाय तसाच हा सवाल माझ्या सुद्धा मनात उपस्थित झालाय. चांद्यापासून बांद्यापर्यंतचा जो सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधव आहे तो आजच्या कंडिशनला हाच प्रश्न विचारायला लागलाय की तीस सप्टेंबर पर्यंत आता देशांतर्गत बाजारामध्ये अखेर किती वाढणार या ठिकाणी कांद्याचा बाजारभाव. जर आपल्यासारख्या सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांना सुद्धा याच प्रश्नाचा अचूक उत्तर जाणून घ्यायचा असेल तर मला वाटतंय आता आपण सर्वांनी हा व्हिडिओ यासाठी सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहायला हवा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्या सर्वांना हा व्हिडिओ मनापासून आवडला तर जरूर व्हिडिओ लाईक करा. जास्तीत जास्त कांदा उत्पादक कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर व्हिडिओला इथं शेअर करा. चॅनलला आणखीन सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून या ठिकाणी नोटिफिकेशन बेलला ऑल करून घ्या. याच्यामुळे आपल्या सर्वांना येणारा व्हिडिओ हा सातत्याने या ठिकाणी बघावयास मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांच्या मनातील सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा सवाल, ज्या सवालाच्या अनुसार अखेर तीस सप्टेंबर पर्यंत आता देशांतर्गत बाजारामध्ये किती वाढणार कांद्याचा बाजारभाव. जर या महत्त्वाच्या प्रश्नाचा आपल्याला अचूक उत्तर जाणून घ्यायचं असेल तर याच्यासाठी सध्याच्या कंडिशनला देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याची बाजारभाव पातळी कशी, इथून तीस सप्टेंबर पर्यंत देशांतर्गत व आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये कोणकोणत्या घडामोडी ह्या घडताना दिसू शकतात व या सर्वांचा तीस सप्टेंबर पर्यंत आता देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याच्या दरावरती कशा पद्धतीनं होऊ शकतो परिणाम. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे या परिणामामुळे अखेर तीस सप्टेंबर पर्यंत आता देशांतर्गत बाजारामध्ये मग किती वाढणार कांद्याचा बाजारभाव. चला तर मग आपल्या मनातील या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचा आता जाणून घेऊयात या ठिकाणी सविस्तर व अचूक उत्तर.
सध्या जर आपण सर्वांनी बघितलं तर देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याची बाजारभाव पातळी ही सध्या आपल्याला सरासरी चौदाशे ते पंधराशे रुपये प्रति क्विंटलच्या दरम्यान दिसत आहे. मागच्या दोन तीन दिवसामध्ये जर आपण बघितलं तर सातत्यानं कांद्याची आवक ही देशभरामध्ये कमी झाली आणि त्याचबरोबर आपल्या राज्यात सुद्धा आवक ही दिवसेंदिवस कमी होताना दिसत आहे. महत्त्वाचा मुद्दा लक्षात घ्या की तेरा चौदा सप्टेंबरपासून आपल्याकडे धोधो पाऊस कोसळणार आहे आणि यंदाच्या वर्षी परतीच्या पावसाचं सावट कांद्यावरती आहे. याच्यामुळं खरीपच्या कांद्याचं भविष्यात काय होतं यावरती कांदा बाजारभाव हे अवलंबून आहे. आपण जर असं गृहीत धरलं की बाबा चला परतीच्या पावसामुळे काहीही नुकसान होणार नाही, तर अशा परिस्थितीमध्ये कांद्याची जी बाजारभाव पातळी ती बांगलादेशवरती अवलंबून आहे आणि पंधरा सप्टेंबरच्या नंतर बांगलादेशची कांदा खरेदी सुद्धा आपल्याला वाढताना दिसणार आहे आणि आपल्याकडे मागणी व पुरवठ्यात गॅप सुद्धा निर्माण होताना दिसत आहे. याच्यामुळं कांद्याचा बाजारभाव जर परतीच्या पावसामुळं खरीपच्या कांद्याचं काही नुकसान झालं नाही तर कांद्याची बाजारभाव पातळी ही आपल्याला जवळपास पंधराशे ते तेवीसशेच्या दरम्यान दिसू शकते. आणि अनुकूल परिस्थितीमध्ये की परतीच्या पावसानं नुकसान त्या ठिकाणी कांद्याचं केलं, कोणत्या खरीप कांद्याचं, तर कांदा भाव पंचवीसशे पार होताना सुद्धा दिसू शकतो. पण ओव्हरऑल स्थितीमध्ये समजा काही प्रतिकूल घडलं नाही समजा, तर कांदा बाजारभाव पातळी पंधराशे ते तेवीसशेच्या दरम्यान राहण्याची शक्यता दिसत आहे. विक्रीचा विचार केला तर दोन हजाराच्या वर कांदा बाजारभाव नक्की जाणार आहे. मग तिथून पुढे प्रत्येक तेजीमध्ये आपण टप्प्याटप्प्यानं जर कांदा विकला तर आपल्या सर्वांचा या ठिकाणी होईल शंभर टक्के खूप खूप फायदा. आता भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये मग कांद्याचा बाजारभाव हा कसा राहणार याच्याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी कृपया पाहत राहा आवडतं यूट्यूब चॅनल Mazi sheti. व्हिडिओमधील माहिती आपणास आवडली असेल तर व्हिडिओस लाईक करा. कांदा उत्पादक कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठवण्यासाठी व्हिडिओ शेअर करा. चॅनलला जरूर सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे प्रत्येक व्हिडिओ आपणास मिळत राहतो इथं सतत. शेतकरी मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र Uday lad आपल्या सर्वांना आवडत्या यूट्यूब चॅनल माझी शेतीवर सातत्याने मिळत राहील. तोपर्यंत सर्व शेतकरी मित्रांचे आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओत आपला मित्र Uday lad मनापासून व्यक्त करतो. खूप खूप आभार.